तर मित्रांनो, संध्याकाळी वाजलेले आहे पाच. बघू शकता आकाशगंगा. जायचं आपल्याला आता घरी मित्रांनो. सुंदर असा रस्ता. आणि काय म्हणता मित्रांनो, ठीक आहे. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आणखी एक हॉरर अशी स्टोरी सांगतो. तर बघा, अशी स्टोरी आहे. स्टोरी म्हणजे बघा असं, आमच्या वडिलांच्या आत्या तर ते असे जाण्यासाठी जे रेल्वे असते ना आपल्याकडे, काय ते जागे गावातून रेल्वे जात असते त्या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, त्या ठिकाणी असं तिथे जळण्यासाठी लाकूड वगैरे आणण्यासाठी गेले असताना ते वडिलांच्या आत्या, पण माहिती रेल्वे तर अनेक अशी माणसं दुर्घटनामध्ये मेलेली असतात. तर मित्रांनो.